ही तीच katachi aamti आहे जी पुरणपोळी सोबत प्रत्येक घरात बनवली जाते. पण नेहमी पुरणपोळी बनेल तेव्हाच कशाला, इतर वेळी सुद्धा भातासोबत खाता येईल तर किती छान ना. चला तर मग आज आपण कसलीही डाळ न शिजवता आणि पुरणपोळीचा घाट न घालता सेम टू सेम त्याच चवीची katachi aamti बनवूयात. तुम्हाला जेव्हाही कधी katachi aamti खावीशी वाटत असेल किंवा घरात भाजीला नसेल, रस्सा भाजी काय बनवायची असा प्रश्न पडला असेल तर तुम्ही कधीही कुठल्याही वेळी ही रेसिपी बनवू शकता. रेसिपी अतिशय सोपी आहे, पटकन बनवून होते. चला तर मग सुरुवात करूयात. गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. यामध्ये आवडीनुसार तेल घालायचं. katachi aamti करत आहोत तर थोडंसं तेल मी इथे जास्त घालत आहे. तेल आधी छान गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये घालायचे आहे अर्धा चमचा मोहरी. मोहरी तडतडली की चमचाभर जिरे घालायचे. जिरे सुद्धा छान फुललं गेलं पाहिजे म्हणजे फोडणी खमंग बसेल. सात आठ पाकळ्या ठेचलेल्या लसणाच्या घालायच्या आहेत. सोबतच दोन काड्या कढीपत्त्याच्या घालायच्या. आता यामध्ये लसूण, कोथिंबीर आणि सुक्कं खोबरं या तिन्हीचं मिक्सरला बारीक केलेलं वाटण घालत आहे. तुम्ही katachi aamti बनवण्यासाठी नेहमी ज्या पद्धतीने वाटण बनवतात त्या पद्धतीने वाटण इथे वापरलं तरी सुद्धा चालेल. जितकं साध्या पद्धतीने वाटण असेल तितकीच चव खूप छान येते. त्यामुळे मी खूप जास्त काही साहित्य यात वापरलं नाहीये. वाटण यात घातल्यानंतर याला तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचंय. तर बघा, मोठ्या आचेवरच मी याला चार ते पाच मिनिटे छान तेल सुटेपर्यंत परतून घेतलंय. तेल सुटलं की गॅस मंद आचेवर ठेवून यामध्ये तीन ते चार चमचे बेसन पीठ घालायचं आहे. बेसन पीठ इथे आपण कच्चच वापरलं आहे, त्यामुळे दोन ते तीन मिनिटे मंद आचेवर याला सुद्धा छान खमंग परतून घ्यायचंय. आमटी आपल्याला ज्याही प्रमाणात बनवायची आहे त्यानुसार वाटणातलं साहित्य आणि बेसनचं प्रमाण कमी जास्त घ्यायचंय. मी इथे पाच जणांसाठी आमटी बनवत आहे, त्यानुसारच साहित्यांचं प्रमाण मी इथे घेतलेलं आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये साहित्यांचं प्रमाण दिलेलं आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही चेक करू शकता. तर तुम्ही इथे बघू शकता बेसन पीठ सुद्धा मी इथे छान खमंग परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये काही तिखटाचे मसाले आपण घालणार आहोत. सगळ्यात आधी मी इथे तिखटानुसार घरी बनवलेला घाटी मसाला घालते. थोडीशी हळद घालायची आहे आणि सोबतच चमचाभर धने पावडर सुद्धा घालायची. चमचाभर गरम मसाला सुद्धा घालायचा आहे, याने चव खूप छान येते. आता सगळे मसाले यामध्ये छान मिक्स करून घ्यायचे. सगळे मसाले यात छान मिक्स करून झाले की यामध्ये आता गरजेनुसार पाणी घालायचं आहे. मी इथे रूम टेम्परेचर असलेलंच पाणी घेतलंय, कारण कडकडीत उन्हाळा चालू आहे, त्यामुळे घरातलं पाणी सुद्धा बऱ्यापैकी गरमच राहतंय. तुमच्या घरातलं रूम टेम्परेचरचं पाणी जर थंड असेल तर पाणी यात गरम करून घाला, म्हणजे आमटीला कट छान येईल. तर इथे आमटी तुम्हाला जशीही घट्ट पातळ बनवायची आहे त्यानुसार इथे पाण्याचा वापर करायचा. आता तुम्हाला यावर कट दिसत नसला तरी सुद्धा ही आमटी जसजशी शिजते तस तसं याला कट यायला सुरुवात होते. आता मध्यम ते मंद आचेवर याला कट येईपर्यंत आमटी छान शिजवून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकताय आमटी जसजशी शिजते तस तसं याला कट सुद्धा छान येतोय. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालूयात. कट यायला याला आत्ता सुरुवात झाली आहे, त्यामुळे आणखी एक पाच मिनिटं आपण याला छान शिजवून घेणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकताय मी या कन्सिस्टन्सीमध्ये आमटी पातळ ठेवलेली आहे. तुम्हाला जर घट्ट ठेवायची असेल तर तुम्ही घट्ट सुद्धा ठेवू शकता. आमटीला आता खूप छान असा कट आलेला आहे.
मस्त आमटी झाली आहे. याचा सुगंध सुद्धा घरात इतका छान दरवळतोय की जणू आपण आज पुरणपोळीचा स्वयंपाक केलाय. आता वरतून घालूयात बारीक चिरलेली कोथिंबीर. लागलीच याला हलवून घेऊयात म्हणजे कोथिंबीर काळी पडणार नाही. तर सेम टू सेम येळवणीच्या कटाच्या आमटी सारखीच याची चव होते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. येळवणी न काढता सुद्धा कटाची आमटी आपण या पद्धतीने करू शकतो. तर कशी वाटली तुम्हाला ही कटाची आमटी मला कमेंट करून नक्की सांगा. अधूनमधून तुम्हाला जर कटाची आमटी खाऊ वाटली तर या पद्धतीने नक्की करा, किंवा जर घरात भाजीला नसेल तेव्हा सुद्धा तुम्ही ही katachi aamti एन्जॉय करू शकता. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. त्याचबरोबर व्हिडिओ खूप खूप शेअर करा आणि असेच छान छान नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूयात एका छान अशा व्हिडिओ. तोपर्यंत धन्यवाद.